अंत्ययात्रेला अख्खा गाव जमला होता. सगळे ढसाढसा रडत असताना एक व्यक्ती DJ घेऊन पोचला आणि मित्राच्या अंत्ययात्रेसमोरच डीजेवर गाणी लावून मनसोक्त नाचू लागला आणि सगळेच हैराण झाले. नक्की घडलं काय? एका वृद्ध व्यक्तीने त्याच्या अंतिम यात्रेमध्ये सगळ्यांचं लक्षच वेधून घेतलं. या अंतिम यात्रेत कोणी रडत नव्हते, तर जोरजोरात आनंदाने नाचत होते. एका मित्राने तर आपले जुने वचन पाळून आपल्या मित्राला निरोप देताना अगदी डीजेवर गाणी लावली आणि नाचू लागला. खरे तर नऊ जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सोहनलाल जैन नावाच्या व्यक्तीने आपल्या मित्राला म्हणजे अंबालाल प्रजापत यांना एक पत्र लिहिले होते. या पत्राची सुरुवात अंतिम प्रणामाने केली होती. त्यांनी या पत्रामध्ये अंतिम इच्छा व्यक्त केली. त्यांनी लिहिलं होतं की जेव्हा त्याचे निधन होईल तेव्हा त्यांनी आणि मित्र अंबालाल प्रजापत आणि शंकरलाल पाटीदार यांनी त्याच्या अंतिम यात्रेत मनसोक्त नाचावे. त्यांनी विशेषतः सांगितले होते की त्यांच्या मृत्यूनंतर कोणीही रडू नये, त्याला आनंदात निरोप द्यावा. मग काय, वेळ निघून गेली आणि दोन हजार पंचवीस मध्ये सोहनलाल जैन यांचं निधन झालं. ही बातमी पसरताच त्यांच्या मित्रांनी लिहिलेल्या पत्राची आठवण आली. त्यांनी ठरवले की आपल्या मित्राची इच्छा पूर्ण करायची, नक्कीच पूर्ण करावी. आणि मग काय, तो क्षण आला ज्याने सर्वांना भावूक केले. रस्त्यावर जेव्हा सोहनलाल जैन यांची अर्थी ठेवली होती तेव्हा तिथे शोककळा पसरली नसून अगदी गाण्याची धून पसरली होती. जीवलग मित्रांनी आपल्या जीवलग मित्राच्या अंतिम यात्रेत डीजेवर गाणी लावली आणि मनसोक्त डोळ्यात आनंदाश्रू गाळत ते नाचू लागले. ह्या भावनिक क्षणाने सगळ्यांचे डोळे भरून आले. मित्राची शेवटची इच्छा पूर्ण करताना सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये अश्रू होते. या भावनिक गोष्टीने आणि भावनिक घटनेने सध्या सगळ्यांचंच लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं आहे. मैत्री असावी तर अशी, शेवटच्या श्वासापर्यंत अंतिम इच्छेपर्यंत मैत्रीने साथ दिली म्हणून सगळेच अश्रू गाळू लागले.